विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
घरकुलांसाठी प्रशासन ॲक्शन मोडवर. मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांची गावागावांत पाहणी. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जास्तीत जास्त घरकुले निर्धारित वेळेत पूर्ण व्हावीत यासाठी यवतमाळ जिल्हा परिषद प्रशासनाने कंबर कसली आहे. 31 मार्च 2026 ही घरकुलं पूर्ण करण्याची अंतिम मुदत निश्चित करण्यात आली असून 1 मे 2026 रोजी लाभार्थ्यांचा गृहप्रवेश व्हावा यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे. एकही पात्र लाभार्थी हक्काच्या घरकुलापासून वंचित राहू नये यासाठी संबंधित यंत्रणेला उद्दिष्ट पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. स्वतःचे हक्काचे घर असावे हे प्रत्येकाचे स्वप्न असते. मात्र आर्थिक अडचणी व जागेच्या अभावामुळे अनेकांचे हे स्वप्न अपूर्ण राहते. हे स्वप्न साकार करण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासनाने गावागावात प्रभात फेरी काढून प्रधानमंत्री आवास योजनेबाबत जनजागृती सुरू केली आहे. नुकतेच यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी तालुक्यातील निंबी, पारडी, मोहा, पारवा, जामबाजार, पांढुर्णा बुद्रुक, भंडारी, राजना, काकडदाती, बोरी खुर्द, आसोली, गौळ खुर्द, शिळोना, लोणी, हुडी खुर्द, हेगडी, वरुड व वालतूर या गावांना भेट देत घरकुलांची पाहणी केली. दौऱ्यादरम्यान पहिला हप्ता वितरित झालेल्या घरकुलांचे प्रत्यक्ष निरीक्षण करून भूमिपूजन करण्यात आले. लाभार्थ्यांना 30 मार्चपर्यंत बांधकाम पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. ज्या लाभार्थ्यांनी बांधकाम समाधानकारकपणे पूर्ण केले आहे त्यांना दुसरा व तिसरा हप्ता तात्काळ वितरित करण्यात येईल, असे आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी दिले. याप्रसंगी पुसद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमोल आदेलवाड, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी विजय धावस, गृहनिर्माण अभियंता कुणाल आडे तसेच सरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवक अक्षय हातमोडे व महिला बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
काय मार्च नंतर पैसा नाही भेटणार. मार्च जेवढे आहे, शासनाने काय सांगितलं, ज्याला घरकुल आपण दिलंय मंजूर करून आणि 6-6 महिने ज्यांनी बांधलं नाही त्याचा पैसा बंद करा. त्यामुळे लवकरात लवकर हा एक काम करा, जोत्याचं काम तरी सुरू करून घ्या.
नाही, बांधतो बांधतो आम्ही आजवर आता. बर.
ठीक आहे. किती लोक घरात?
आम्ही दोघंच आहोत.
दोघंच आहो.
हो.
अरे काय?
मालक वारले, पोरग वारलं.
पोरगं कसं काय?
पोरग बी वारलं.
अरे बाप.
हे काय?
बर.
म्हणून ते काम आमचं राहत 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 राहील.
अच्छा, बर.
काय नाही कोण.
अरे
हे दोन रूम, एक किचन रूम आणि एक हॉल.
हा. हो. संडास बाथरूम बांधताय ना?
संडास बाथरूम पलीकडे समोर.
पलीकडे.
हो.
ठीक, चांगलं. कधीपर्यंत करून जातो म्हटलं मिस्त्री? कोण मी हेच आहे का?
नाही, हे गटे करणार होते.
बर, खड्डा करणार आहे.
खड्डा करणार आहे.
कधीपर्यंत करून जातो म्हटला?
ते 3, 4, 3, 3.5 महिने लागतील.
3-3.5 महिने लागतात.
हो.
मोठं काम आहे.
10 कॉलम होता.
हो, ठीक. पैसा किती भेटला? पैसा किती भेटला?
काहीच नाही भेटला.
काहीच नाही भेटलं.
नाही.
15,000 पण नाही भेटलं.
नाही नाही, फक्त यादीत मध्ये नाव आहे.
हो, येईल तेव्हा येईल.
मग आता येईल तेव्हा येईल.
आमच्या बऱ्याचशा लोकांना टाकले, पण त्यांना खात्यात नाही, क्रेडिट नाही झाले.
हां, ठीक आहे, सांगतो करून द्यायला.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.